महाशिवरात्रीनिमित्त प्रजापिता ब्रह्मकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालयतर्फे ब्रह्मकुमारी सेवा केंद्रात धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
महाशिवरात्र निमित्त प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे गुरुवार दिनांक सात मार्च रोजी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये सदिच्छा दिदी यांनी दिली आहे.
सात मार्च दोन हजार चोवीस या रोजी ब्रह्माकुमारी सेवा केंद्र, उमानगरी, पत्रकार भवन, विजापूर रोड, सोलापूर या ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी शिवध्वजारोहण मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. पस्तीस फूट उंचीची त्या ठिकाणी रामेश्वराचं श्री रामेश्वरांची एक आपण मंदिर बनवलेलं आहे, देखावा बनवलेला आहे. भाविकांसाठी तो पाहण्यात येईल.
या पत्रकार परिषदेस प्रियंका बेहना, वसंती बेन, तुकाराम मस्के आदींची उपस्थिती होती.